रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांचाच विजय होणार, शिवसेना उबाठाचे तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर व जत शहर प्रमुख विजयराजे चव्हाण यांचा विश्वास. जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व तालुक्याच्या विकासासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांना जत तालुक्यातील सर्व जनतेने पुन्हा एकदा संधी द्यावी असे आवाहन करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जत तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर व शहर प्रमुख विजयराजे चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या जत शहरामध्ये घरोघरी जाऊन प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. यावेळी ते बोलत होते. या प्रचार फेरीमध्ये शिवसेनेचे तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर, जत शहर प्रमुख माननीय विजयराजे चव्हाण, शिवसेना नेते इराण्णा पाचंगे, सचिन पवार, अमोल कोळी, दिनेश जाधव, बापू पट्टणशेट्टी, संतोष साळुंखे, राहुल कदम यांच्यासह अनेकजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडळकर म्हणाले, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांनी गेल्या 5 वर्षामध्ये तालुक्यामध्ये प्रचंड कामे केली आहेत. एक पाणीदार आमदार म्हणून त्यांच्याकडे सध्या पाहिले जाते. तसेच म्हैसाळच्या पाण्याच्या योजनेला मोठ्या प्रमाणात त्यांनी गती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी शिवसेना उबाठा गट सध्या जत शहरामध्ये प्रचंड प्रमाणात ताकद लावलेली आहे. आम्ही कार्यकर्त्यासह प्रचारात उतरलो आहोत. शहरातील 10 प्रभागातील घराघरात, वाड्या वस्त्या व झोपडपट्टीमध्ये जाऊन आमदार विक्रमसिंह सावंत यांचा जोरदार प्रचार सुरू केला असल्याचे सांगितले. यावेळी विजयराजे चव्हाण म्हणाले, आमदार विक्रमसिंह सावंत यांनी 5 वर्षामध्ये भरघोस निधी दिला आहे. त्यामुळे शहरातील पाणी, रस्ते, गटारी व विजेचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. जत शहर सुशोभीकरण करताना प्रत्येक प्रभागात लहानपणापासून ज्येष्ठापर्यंत बागेसाठी निधी देण्याचे काम त्यांनी केले असून त्यांचा विजय हा निश्चित असल्याचे माननीय विजयराजे चव्हाण यांनी यावेळी बोलताना सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.